मानखोऱ्यातील एकूण पाणी प्रश्न सोडवण्यासाठी काल किसान आर्मी व वॉटर आर्मीचे नेते प्रफुल्ल कदम यांच्या नेतृत्वाखाली जवळा येथे 103 गावच्या प्रतिनिधींसह श्री शंभू महादेवाच्या पिंडीवर जलाभिषेकाचा भव्य कार्यक्रम पार पडला. यावेळी 11 मागण्यांसाठी प्रफुल्ल कदम यांनी रात्री उपोषणही केले. तथापि जनतेचा मोठा प्रतिसाद लक्षात घेऊन जलसंपदा विभागाने व महसूल प्रशासनाने प्रफुल्ल कदम यांच्या सर्व मागण्या रात्री उपोषणापूर्वीच मान्य केल्याचे लेखी आश्वासन उपोषणस्थळी येऊन दिल्यामुळे या आंदोलनाला मोठं यश मिळाल्याची चर्चा जनतेमधून होत आहे. प्रफुल्ल कदम यांनी आंदोलनादरम्यान व अभ्यासपूर्ण पाठपुरावा करून शासनाकडून मानखोऱ्याचा अभ्यास अहवाल तयार करून घेतला होता. सदर अभ्यास अहवालातील तरतुदीवरच आता सर्व योजनांचा सुधारित प्रशासकीय मान्यता देण्यात आल्या. परंतु हे काम केवळ कागदावर मंजूर असून प्रत्यक्ष कामाची अंमलबजावणी होण्यासाठी आणि प्रत्यक्ष शेतामध्ये पाणी येण्याच्या दृष्टीने प्रफुल्ल कदम यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले होते. टेंभू विस्तारित प्रकल्प, म्हैसाळ विस्तारित प्रकल्प, जिहे कठापूर योजनेला अतिरिक्त पाण्याची तरतूद, कृष्णा प्रकल्पांना अतिरिक्त जादा पाण्याची तरतूद, टाटा कोयनेचे 116 TMC पाणी K5 खोऱ्याला म्हणजे सातारा, सांगली, सोलापूर, उस्मानाबाद, पुणे जिल्ह्यांना देणे यांसह 11 मागण्यांसाठी प्रफुल्ल कदम यांनी आग्रही आंदोलन केले. श्री शंभू महादेवाच्या पिंडीवर जलाभिषेक कार्यक्रमाला आणि प्रफुल्ल कदम यांच्या रात्र उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी मोठ्या संख्येने लोक जवळाच्या चौकात आले होते. यावेळी सोलापूर जिल्हा परिषदेचे माजी सभापती साहेबराव पाटील, माजी सरपंच अप्पासाहेब देशमुख, मानाजीराव घुले सरकार, बुरुंगेवाडीचे सरपंच अर्जुन बुरुंगे, घेरडीचे विनायक कुलकर्णी, दादासाहेब देवकते, अविनाश जगधने, अक्षय आगलावे, सुशील मोहिते, सुरेश गवंड, बबन गावडे यांच्यासह सांगोला तालुक्यातील अनेक मान्यवर मंडळी उपस्थित होती.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.